नमस्कार, गृहिणी रोहिणी या युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आखाड चालू आहे तर मी केलेला आहे आज खास बेत चिकन कडीपत्ता फ्राय. तुम्ही म्हणाल चिकन कडीपत्ता फ्राय म्हणजे काय, तर मी आज चिकन मध्ये कडीपत्ता घालून चिकन फ्राय करणार आहे. तर चला तर आता आपण पहिले स्वच्छ चिकन धुवून घेऊ. टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आपण चिरून घेऊ. थोडीशी कढई गरम झाल्यावर आपण 2 चमचे तेल घालून घेऊ. आता आपण कांदा परतून घेऊ. आता आपला कांदा लाल झालाय. आता आपण टोमॅटो घालून घेऊ. आपल्या चिकनला खरी टेस्ट तर कढीपत्त्याने येणार आहे. आपण कढीपत्ता घालून घेऊ. थोडीशी हळद घालून घेऊ. थोडीशी धना पावडर घालून घेऊ. आता आपण कोथिंबीर टाकू. स्वच्छ धुवून घेतलेले आता चिकन टाकून घेऊ. आता आपण चांगलं चिकन परतून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता आपण चिकन 15 मिनिटं झाकून ठेवू. 15 मिनिटानंतर चिकन कडीपत्ता फ्राय खाण्यासाठी रेडी आहे. तर मैत्रिणींना आपला चिकन कडीपत्ता फ्राय कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.